Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आम्ही वडगाव काटी येथील सर्व शेतकरी आज तामलवाडी वडगाव रस्त्यावरून पुलाच्या नजदीक असं एवढं पाणी वाहतं की त्या रोडचे दोन तुकडे व्हायला एक 2 ते 3 फूटच रोड कमी आहे. त्या 2 ते 3 फूट रोडवरनं रहदारी चालू आहे. रात्री अचानकपणे ढगफुटी झाली आणि या ढगफुटीमुळे भरपूर नुकसान झालेलं आहे. प्रशासकीय अधिकारी वडगाव काटी येथील तलाठी यांनी तातडीनं या झालेलं सगळं पंचनामे करून वरती तहसीलदार कार्यालय सगळ्याला रिपोर्ट पाठवावा अशी सर्व शेतकऱ्याची मागणी आहे. आणि तलाठी यांनी ग्रामसेवक यांना काय गावातील पडझड व शेतकऱ्याचे झालेले नुकसान यांनी जागोजाग द्राक्ष बागायतदार, फळ बागायतदार हे सगळे शेतकरी आहेत ज्यांचे कडबे वाहून गेलेले आहेत, ज्यांचे जनावरांचं नुकसान झालेलं आहे, यांनी जागेवरती जाऊन पंचनामे करावे या ढगफुटीचे, एवढीच सर्व शेतकऱ्याची मागणी आहे. या मागणीची तहसीलदार व कार्यालय प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दखल तातडीने घ्यावी ही आमची न्यूज चॅनलला विनंती आहे.
आजचा ह्या प्रकार या ढगफुटीचा काय सांगता?
नमस्कार, माझं नाव गणेश सुतार. आज रात्री 10:30, रात्री 10, 10:30च्या दरम्यान जे ढगफुटी सगळा सगळा प्रकार झाला, खूप मोठा पाऊस होता, ढगफुटी झाली आणि पूर्ण शेतीचं नुकसान झालेले आहे. पूर्ण रस्त्यावरून रस्ता फुटलेला आहे, शेतीचं नुकसान झालेलं आहे. आबाचुंग्याच्या कोंबड्या वाहून गेलेल्या आहेत. माझी स्वतःची एक लहान कारवड वाहून गेलेली आहे. पूर्ण वावरातून पाणी गेलेलं आहे. अर्धा एकर शेंगा, भुईमुगाच्या शेंगा होत्या, त्यात ते पूर्ण वाहून गेलेले आहेत. पूर्ण नुकसान झालेलं आहे सगळ्या वावरातून आणि ह्याच्यातून पाणी वाहत आहे. आता सध्या सुद्धा शेतात जायला येत नाही असे एवढं पाणी आहे वावरात. शेताचे पूर्ण नुकसान झालेले आहे. माझी एक कारवड, लहान कारवड आहे, ती वाहून गेलेली आहे. इथं आबाचुंगीचा शेतकरी आहे माझ्याजवळच, त्याच्या जवळ 30-40 कोंबड्या होत्या, ती वाहून गेलेल्या आहेत. तरी शासनाला माझी विनंती आहे की नुकसानीचा ताबडतोब पंचनामा होऊन आम्हाला नुकसान भरपाई भेटावी ही आम्हाला कळकळीची विनंती आहे. पूर्ण पूर्ण नुकसान झालेलं आहे, काहीतरी मदत व्हावी ही आमची अपेक्षा आहे.
हां, 2 मिनटं.
हा, जाळ पळत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.